अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता पितृपक्ष सुरू झालेला आहे. तर पितृपक्षामध्ये काय काय सेवा करायची, कशा करायच्या त्याची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहेच. पण पितृपक्षामध्ये आपण जेव्हा आपल्या पितरांच्या तिथीवर त्यांना जेवू घालतो त्यावेळेस काय काय करायचं आहे त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, पितृपक्षामध्ये पितरांना जेवू घालणं म्हणजेच काय, तर त्यांचा मान सन्मान आपल्याला करायचा असतो, त्यांना जेवू घालायचं असतं, त्यांची सेवा करायची असते, त्यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला घ्यायचा असतो. कारण पित्र हे आपल्या दारासमोर येऊन बसलेले राहतात, आपली वाट बघत असतात ते आपण त्यांच्या कधी त्यांना जेवू वगैरे घालतो. आणि जर त्यांचा आशीर्वाद जर असेल ना तर घरातला पूर्ण पितृदोष आपला निघून जात असतो. बरेच जण असं म्हणतात की जर तीन मुलं जर असतील तर मधल्या मुलाला पिंडदान वगैरे करायला चालत नाही, किंवा आपण ज्यावेळेस पा पितृ पित्र घालतो त्यावेळेस पाय धुवायला वगैरे चालत नाही, पित्र घालायला चालत नाही. तर असं काही नसतं. पित्र हे सर्वांना असतात आणि तो मुलगाही त्यांच्याच पोटी जन्माला आलेला असतो, तो त्यांच्या प्रॉपर्टीवर जगत असतो. म्हणजे जे काही प्रॉपर्टीचा हिस्सा असतो तो सर्व काही त्यांच्या घेत असतो, असं नाही की तो काहीच घेत नाही म्हणून. त्याच्यामुळं पित्र घालण्याचा सुद्धा त्याला तितकाच अधिकार असतो. तर त्याच्यामुळं स जे काही असतात सर्वांनी पित्र घालायचे आहे. मधला असो मुलगा, मोठा असो छोटा असो, पित्र हे सर्वांना आहे. त्याच्यामुळं पित्र सर्वांनी घालायचे आहेत. जर तुम्ही तिघा म्हणजे भावांनी मिळून पित्र घातले तर अजून चांगलं. जर तुम्हाला एकत्र घालणं जमत नसेल तर आपापले वेगवेगळे घाला, त्याच तिथीवर जेव घाला आणि पण जेवू नक्की घाला. आणि मुलगी जी असते, मुलीला आईकडले पण पित्र असतात आणि सासरीकडले पण पित्र असतात, दोन्हीकडले पित्र तिला असतात. त्याच्यामुळे तिनंसुद्धा पितरांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे पितरांचे दोष घालवण्यासाठी. तर आपल्याला म्हणजे ज्या तर पितरांना जेव घालायचं त्या दिवशी काय काय करायचं आहे, तर बघा, पितरांचा फोटो मांडायचा. त्याच्यानंतर पितरांचा फोटो मांडल्यावर त्यांच्यासमोर एक दिवा लावायचा पितरांचा. त्याच्यानंतर त्यांच्या पुढं सप्तधान्य ठेवायचं. सव्वा सव्वा किलोचं ठेवू शकता किंवा तुम्हाला जसं जमेल पावशेर पावशेरचं पण ठेवू शकता. सप्तधान्य म्हणजेच काय, तर आपले जे काही डाळीदुळी असतात, गहू वगैरे, ते सगळे सप्तधान्य वेगवेगळे क करून ठेवायचे. त्याच्या त्या पूजेसमोर ते ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर साखर वगैरे पण तिथे ठेवायचे आहे, तेल, हे सर्व काही सामान आहे. आपण जसं ब्राह्मणाला कसं आपण सीधा देतो तसं पूर्ण ते तसं काढून ठेवायचे आहेत त्या पूर्ण वस्तू. त्याच्यानंतर पितरांना बरोबर बारा वाजता त्यांना जेवू घालायचं आहे, म्हणजे त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्यामध्ये तुमच्याकडे जशी प्रथा आहे तसं तुम्हाला तो नैवेद्य करायचा आहे. कारण नैवेद्यामध्ये भरपूर असे पदार्थ असतात, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे पदार्थ केले जातात, ते ते सर्व पदार्थ तुम्हाला करायचे आहेत. त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. पितरांना मान असतो आणि कारण कावळ्यांचा खूप जास्त मान असतो पितृपक्षामध्ये, त्याच्यामुळे कावळ्याला घास नक्की द्या. त्याच्यानंतर हवन तुम्हाला त्या दिवशी करायचं आहे, म्हणजे पिंडदान आणि तर्पण हे दोन्ही गोष्टी तुम्हाला करायच्या आहे.
तर हवन कसं करायचं? तर बघा, आता तुम्ही नैवेद्य दाखवला तर एखादा पित्र तुम्हाला जेव घालायचा आहे, त्यांच्या पित्रांच्या नावाने एखादा बाहेरचा म पाहुणा वगैरे असेल, घरातला व्यक्ती घालायचा नाही आहे, बाहेरचा कोणतरी पाहुणा असेल किंवा दुसरं कोणी असेल तर त्याच्यापैकी तुम्हाला एकजण त्याच्यातला जेव घालायचा आहे. जर सुवासीन महिला असेल तर सुवासीन महिलाची जी काही सुवासीन जेव घालायची तिच्या नावाने तिची ओटी वगैरे भरायची, घरात एखादी सुवासीन महिला गेलेली असेल तर. त्याच्यानंतर हवन करायचं आहे. तर हवन आपण घ घरगुती करायचं, म्हणजे घराच्या पूर्ण व्यक्तींनी मिळून ते हवन करायचं आहे. तर हवन करते वेळेस काळे तीळ वापरायचे आणि वडाच्या झाडाच्या किंवा ओम आपले जे काही औदुंबराचं झाड असतं त्याच्या काड्या तुम्हाला आणायच्या आहे. म्हणजे तुम्ही धार्मिक दुकानात पण तुम्हाला इझिली ते मिळून जातात. त्याच्यानंतर त्याचं हवन तुम्हाला करायचं आहे. का तिळाचं तेल वापरायचं, तीळ वापरायचे, त्याचे काळे तीळ वापरायचे आणि त्याचं हवन तुम्हाला करायचं आहे. तर हवन कसं करायचं? हवनकुंड सर्वांकडे पाहिजे, कारण हवन आपण प्र बरेचसे वेळेस आपण हवन करतो. दिवाळीला वगैरे पण आपल्याला हवन करावं लागतं, नवरात्रात आपण हवन करतो, त्याच्यामुळे हवनकुंड घरामध्ये घेऊन ठेवायचं. त्याच्यानंतर आणि हे जे हवन आहे तुम्ही तुमचं सर्व झाल्यावर पण करू शकता, म्हणजे बाराच्या नंतर पण करू शकता. पितरांची सेवा करायची म्हणजेच काय, तर पितृस्तुती तुम्हाला वाचायची आहे आणि हवनसुद्धा तुम्हाला त्याचंच करायचं आहे. पितृस्तुती वाचा, पितरांचा मंत्र घ्या. त्यांनी आपण जेव्हा हवन करते वेळेस स्वाहा करतो, इतर कोणतं हवन करते वेळेस तेव्हा स्वाहा करतो, तर अशा पितरांच्या से हवनाला स्वाहा म्हणत नसतात, स्वधा म्हणायचं, स्वधा. त्याच्यानंतर जो काही नैवेद्य आहे तो पण तुम्ही टेरेसवर ठेवून द्यायचा, घरात कोणी तो नैवेद्य खायचा नाही आहे. त्याच्यानंतर जे काही सप्तधान्य ठेवलेलं आहे आणि हे जे काही पिंडदान आहे, तर्पण आहे, ते ब्राह्मणाकडून तुम्ही करून घ्यायचं. ब्राह्मणाला बोलवायचं, एखाद्या ब्राह्मणाकडून करून घेऊ शकता. जर तुम्हाला घरी तुम्ही करत असाल तर घरी पण करू शकता, पण सहसा हे जे काही आहे ते ब्राह्मणाकडूनच आपण करून घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर जे काही धान्य आपण ठेवलेलं आहे ते पूर्ण धान्य दान करायचं. बघा, दान त्या दिवशी के दानाला अतिशय महत्त्व आहे, त्याच्यामुळे त्या दिवशी ते जे काही वस्तू आहे, ते धान्य जे काही ठेवलेलं आहे ते पूर्ण धान्य तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला दान करा किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला ते देऊन टाका, म्हणजे ते घरी ठेवू नका, दान करा, जेणेकरून ते वस्तू तुमच्याकडून दान होईल काहीतरी. पण तुमच्या पितरांच्या नावाने तुम्ही ते दान देत आहात आहात त्याच्यामुळे तुमच्या पितरांना मोक्ष मिळेल, पितरांना गती मिळेल, पितरांच्या आत्म्याला शांती लाभेल आणि पितरांचा तुम्हाला भरभरून असा आशीर्वाद मिळेल. तर पितरांच्या ज्या तुम पित्र ज्या तिथीला तुम्ही जेव घालता त्या दिवशी या गोष्टी सर्व करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.